तर फायनली माझ्या रूमचं सगळं साफसफाई बरोबर व्हिडिओ चालू करायचं म्हणलं, ब्लॉग चालू करायचं म्हणलं की ही वराटते ती, बोलून पण देत नाही नीट माणसाला. किती फ्रस्ट्रेशन करून ठेवलंय मला. नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आता सकाळच्या 10 वाजल्यात आणि मी चाललो एक नंबर मावडीला, कारण मला काढायचं आहे जॉब कार्ड. होय का मम्मी?
हो.
फाईल कुठे आहे?
तुझ्या रूम मध्ये असेल नाही तर माझ्या बेडवर बघ बरं.
थांब एक मिनटं, मला गावली नाही म्हणून बघतो. फाईलच गावा नाही माझी. हो घेतं फाईल आहे. हां, ह्या सगळं डॉक्युमेंट्स आहेत माझे. आता ही फाईल घेऊन जायची. तर डॉक्युमेंट्स हे सगळे घेतलेत आणि आज मला स्कूटीवर जायचं आहे. जय बजरंग बली. आता ना मी इंदापूरमध्ये आलो बरं का, मला जाहिरात काढायची, हे काढायचं आहे जॉब कार्डसाठी फोटो काढायचा आहे. पाठवू का? तर हे आमच्या इकडची ग्रामपंचायत आहे. सगळे इकडचे कामं इथंच होतात बरं का, म्हणजे मावडीची, मावड नंबर 2ची सगळी कामं इथंच होतात. तर चला आता आतमध्ये जातो. ग्रामपंचायतमधनं बाहेर आलो बरं का, पण डॉक्युमेंट्स राहिल्यात. आता उद्याच्याला ते डॉक्युमेंट्स घेऊन यायच्यात. म्हणजे रेशन कार्ड राहिलं आहे, आधार कार्ड राहिलं आहे आणि काय म्हणतात बँक पासबुक राहिल्यात. मग ते उद्याच्याला घेऊन यायच्यात. मग आता डायरेक्ट घरी भेटू आपण. तर आता घरी आलं बरं का, आणि आजचा दिवस असं म्हणजे निम्मा दिवस तर असाच गेला, 2-1 तास गेलं माहिती आहे माझं तिकडं. म्हणजे डॉक्युमेंट्स पण नेलं नाही तर, म्हणजे नेलं तर मी डॉक्युमेंट्स, पण त्यांनी अजून डॉक्युमेंट्स सांगितलं, पासबुक पण हे सांगितलं. मग आता परत ते आता उद्याच्याला घेऊन जायचं आहे. नमुना नंबर 1 घेतला आहे, ती उद्याच्याला घेऊन जायचं आहे, फोटो चिटकवायचा आहे. मग चला आता लय काम आहे आता मला घरी पण, मग घरचे जर काम उरकून घ्यावं लागते नाही. आणि अजून महालक्ष्मीचा Stand काढायचं माहिती आहे का? होय का मम्मी?
अरे
चल की वरचे रूम हे साफ करू, स्टँड काढू ते महालक्ष्मींचं.
आता काढायचं होय?
मग काय माझं कॉलेज चालू होईना आता 2 दिवसात.
बरं चला, नव्हतं मला आता काढायचं, पण आता काय
लगेच नव्हतं बरं का स्टँड हे काढायचं, पण आता विषय काय झाला माहिती आहे का, 10 किंवा 11 तारखेला माझं कॉलेज होणार आहे स्टार्ट. मग आता मला अभ्यास करायला रूम पाहिजे, म्हणजे खालची रूम आहे तशी, पण अशी सेपरेट ही रूम पाहिजे ना, त्यात कसं कम्फर्ट ही फील होतो. आणि आता विषय काय झाला आहे, ह्या रूममध्ये आहे सगळा राडा आहे का, आहे तसा सगळा राडा आहे. इकडं स्टँड ही आहे, हे अजून छती काढलं नाही, मग ते आता काढून घ्यायचं आहे. मम्मी तू काय कर, हे सगळं सामान उचलून घे महालक्ष्म्यांचं, मी छत काढून घेतो परदेशने.
हो बरं नारळ ठेवू का बाहेर पडदेशीने, कारण राडा कमी होईल.
मग तू नारळ काढतो, मी छत काढायला चालू करतो.
महालक्ष्मींचा छत काढून झालाय बरं का. मी ही महालक्ष्मींचं सामान बाहेर काढू का स्टँड खोला घेऊ?
आणि स्टँड खोल की, स्टँड खोलून मी बाहेर एक एक वस्तू ठेवते, मग सगळंच आपण खाली घेऊन जाऊ दोघं जाताना.
मग इथं दोघं जण लागते मला खोलू लागायला.
आली की मी आली, चल मी खोलू लागते तुला.
हे बोल ना, मी तुला एक एक करून देतो, तू बाहेर नेऊन काय कर, ते भिताड आहे ना तिथं साईडला ठेव, कारण तिथनंच आपण खाली देऊ, मग खाली सोपं त्या खालच्या खोलीत नेऊन ठेवू.
बर चालतंय, घे एक एक, चल.
ह्या प्लेटची एक नट काढून झाले ती आणि ह्या प्लेटची एक नट काढून झाले ती. मग काय कर, ह्या दोन्ही नेऊन बाहेर ठेव, मी तर बाकीच्यांचे काढतो.
बरं चालतंय, मग ओके, आधी उचलते मधली.
हे उचला ते. हां, स्टँडची नट जोडायची, नट काढायची ना लय अवघड आहे बरं का. तरी जोडायला मेन पप्पा होतो, त्यामुळं आमचं किती अर्ध्या तासामध्ये स्टँड सगळं जोडून झालं. पण आता नट खोलायला मी एकटाच आहे आणि उरका नाही. आताशी किती इथली एक फळी निघली आणि इथली एक फळी निघली, तरी अजून 3 फळ्या राहिल्यात, बाकीचे पण नट काढायचे राहिल्यात. माझ्या ना इथल्या पाचीच्या पाची फळ्या काढून झाल्या बरं का. आता फक्त अँगल राहिल्यात, ते बी इथं 2 अँगल आहेत, हे एक आहे आणि खालचं एक आहे. दमाने लागन बघ.
नाही निघले की.
फायनली आमचं महालक्ष्मीचं स्टँड काढून झाले बरं का. आणि केवढी जागा घेतली होती महालक्ष्मी स्टँडने आणि एवढी त्याची नट आहे ती. आता तुम्हाला वाटत असेल की केवढीशी एवढी 10, 15, 20 नट असते नाही, पण याला खोलायला आणि आवळायला एवढा टाईम जातो ना, ते आवळायला असल्यामुळं का नाही 2 पाण्याने नट खोलावं लागतात, त्यामुळे जरा जास्त टाईम लागतो. पण एकदम शेवटला सगळं आपलं इथं खोलून झालं आहे. आता फक्त हे सामान राहिलं आहे, ते खाली नेऊन टाकायचं आहे. तर स्टँड काढलेलं ना सगळे इथं बाहेर आणून टाकलं आहे. आता हे स्टँड फक्त तिकडे नेऊन ठेवायचं, पण ते आता नाही, 2-4 दिवसांनी ठेवायचं आहे. बरं आता मग हे सामान कसं न्यायचं?
काय कर, हे दोन बॉक्स तू ने, हे कॅरी बॅग आणि ती सामान कॅरी बॅग मध्ये भरून मी आणते खाली, आणि राहिलेलं परत एक हेलपाटा करू.
हां, ही कॅरी बॅगमध्ये न्यायचं का?
हां,
चालतंय. मग कुठला बॉक्स घेऊ मी?
हे दोन घे की तू, हे आणि ती घे तू.
चालतंय. तर फायनली माझ्या रूमचं सगळं साफसफाई बरोबर व्हिडिओ चालू करायचं म्हणलं, ब्लॉग चालू करायचं म्हणलं की ही वराडते ती, बोलून पण देत नाही ती माणसाला. किती फ्रस्ट्रेशन करून ठेवलंय मला. सगळ्यात जास्त कालवा करणार आहे ना हीच आहे बरं का, नुसती वराडते नुसती. किती वेळा खायला टाकायचं आता, इथं किती खायला खाली टाकले बरं का. ह्यांना खायला टाकलो तरी तशीच करते ती, नाही टाकलो तरी तशीच करते ती. आता गिनीगोलाची मोठी लटपेंडी टाकतो तवा जाऊन शांत बसते नाही हे. तर फायनली माझे रूम पूर्ण साफ झाली. इथं महालक्ष्मीचं स्टँड होतं, ते सगळं स्टँड काढलं. इथलं महालक्ष्मीचं सगळं डेकोरेशन काढलं. आता इथं काय झालं माहिती आहे का, महालक्ष्मीचं स्टँड होतं नाही ते थोडं गंजलं होतं, तर त्याचा कलर इथं लागला आहे. आता ते उद्याच्याला पुसून घ्यावं लागेल.
पण रूम आता स्वच्छ वाटायला लागली, मस्त वाटायला लागली. आता ही डायरेक्ट डेकोरेशन स्टँड ही पुढच्या वर्षीच. मला ना आता लय कंटाळा आलाय बरं का. म्हणजे सकाळी तिकडं ह्याला गेलो, माळवा नंबर 1ला गेलो ग्रामपंचायतमध्ये, तिथं काय काम झालं नाही. आता उद्या तिकडं जायचं आहे. परत घरी आलो, महालक्ष्म्यांचं हे सगळं नीट केलं. आता व्हिडिओमध्ये ही फक्त 5 ते 10 मिनटं दिसेल बघा व्हिडिओमध्ये, पण आमचं ना 2 ते 2.5 तास गेले ते स्टँड, ते डेकोरेशन हे सगळं काढायला. त्यामुळं आता लय कंटाळा आलाय मला. आता काय काय सुद्धा करू वाटेना मला. आता फक्त एकदम गार झोप वाटलंय, पण जेवण बी करायचंय. आज जेवायला ना तुरीची डाळीची आमटी आणि इथं भाकरी. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग आपण इथंच थांबूया. जरी ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये सांगा ही ब्लॉग तुम्हाला आवडला आहे का नाही. तर भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये.